निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मागील काही वर्षांपासून टाकरखेड या गावातील नाल्यांचे सांडपाणी रस्त्यावर येत असल्याने ग्रामस्थांना त्याचा त्रास होतोय. परिणामी सर्वत्र दुर्गंधी येत असून ठिकठिकाणी घाण साचली. यासह गावातील इतर समस्यांबद्दल ओमसिंग राजपूत या युवकाने फेसबुकवर पोस्ट टाकले. त्यामुळे चिडलेल्या सरपंचाने ग्रामपंचायतमध्ये कामानिमित्त आलेल्या ओमसिंग राजपूत या युवकाला अश्लील शिवीगाळ केली आहे आणि तू फेसबुकवर पोस्ट का टाकली म्हणत गावातील नागरिक हे कर भरत नाही, तू त्यांना भरायला सांग, मगच नाल्या साफ होतील असे म्हणता शिवीगाळ केली. एवढंच नव्हे तर सरपंच त्या युवकाच्या अंगावर धावून गेला. यावेळी सरपंच ग्रामपंचायतमध्ये बनियान आणि टॉवेलवरच खुर्चीवर बसलेले असल्याचं दिसतंय. दिलीप पाटील असे या सरपंचाचे नाव असून अश्लील भाषेत शिवीगाळ करतानाचा त्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
नमस्कार, मी ओम गोविंद सिंग वतपाळ, टाकरखेड एलका, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी गावातील अस्वच्छतेबद्दल फेसबुकला पोस्ट टाकली तर गावातील सरपंच दिलीप भास्कर हेलगे यांनी मला शिवीगाळ केली आणि मारण्याचा प्रयत्न केला. माझ्यावर हातही उगारला.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.